नवोदय देवी मित्रांनो, प्रथमतः आपल्या सर्वांना वर्षभराच्या शुभेच्छा. आज आपण एक कथा पाहणार आहोत, त्यानंतर त्याचा अर्थ पाहणार आहोत. जयमंगल अष्टगाथामधली चौथी गाथा ही आहे ती अंगुलीमाल अंगुलीमालावरती आहे. ती गाथा अशी आहे की उक्खित्तखग्गमति हत्थ सुदारुणंतं धावंती योजन पथगुणी मालवंतं इद्धिविसंखतमनो दवा मुनिंदो तंते जसा भवतु ते जयमंगलानी. म्हणजेच अंगुलीमालावरती भगवान बुद्धांनी कशा प्रकारे विजय प्राप्त केला ही कथा आपण आज पाहणार आहोत. बरेचसे उपासक आहेत, बरेचसे मार्गदर्शक आहेत, ते अंगुलीमालाला दरोडेखोर किंवा डाकू म्हणतात. पण माझा पर्सनली अभ्यास असा आहे की त्यांना डाकू म्हणणं किंवा दरोडेखोर म्हणणं हे एवढे उचित नाही आहे. ते कसं ते आपण पाहूया. कथा अशी आहे की अहिंसक नावाचा एक लहान विद्यार्थी, पूर्वीच्या काळामध्ये गुरुकुल शिक्षण पद्धती होती आणि त्या काळामध्ये मुलं आपली घरं सोडून गुरुच्या घरी जाऊन राहायची आणि गुरु तिथे त्यांना विद्या प्रदान करायचा. मग ही मु विद्या ही मुलं तिथे राहून गुरुची सेवा करायची, आजूबा आश्रमाची झाडझुडूक करायची, साफसफाई करायची, गुरुची इतर कामं करायची आणि सोबत विद्यांचा अभ्यास करायची. अशा प्रकारे हा अहिंसक खूप हुशार होता. तो गुरूंचाही लाडका होता आणि त्यांच्या पत्नीचाही लाडका होता. हळूहळू हे अहिंसकाची प्रगती हळूहळू वाढत होती आणि ते पाहून इतर विद्यार्थी त्याच्यावरती जळफाड करू लागले. ती जळफाड एवढी झाली की त्यांना अहिंसकाचा खूप द्वेष निर्माण झाला मनामध्ये. पण काही करावे, गुरु तर त्यांच्या गुरूंचा तो आवडता शिष्य होता. मग त्यांनी त्या अहिंसकाबद्दल गुरूंना काहीतरी खोटं नाटं सांगायचं ठरवलं आणि गुरूंना त्यांनी जाऊन गुरूंचे कान भरले आणि सांगितलं की तुमच्या उपरात तुम्ही जेव्हा बाहेर जाता आश्रमाच्या तेव्हा अहिंसक आणि गुरुमाता यांचे खूप जवळचे संबंध येतात म्हणून अशा प्रकारचे खोटं त्यांना सांगितलं. त्या गुरूंना ते विद्यार्थ्यांचं शब्द ऐकून त्यांना खरं वाटलं आणि त्यांना त्यांनी मनातल्या मनात अहिंसकाचा द्वेष करायला सुरुवात केली. काही काळानंतर अहिंसकाचं शिक्षण संपलं आणि गुरूंनी त्याला बोलावलं आणि त्यांना म्हणाले की तुझी आता शिक्षण संपलेलं आहे, तू आता घरी जाऊ शकतोस. त्या काळी गुरु आपली विद्या पूर्ण झाल्यानंतर गुरूंना गुरुदक्षिणा देण्याचा एक भाग होता, एक प्रकार होता, खूप मोठा प्रकार होता तो. प्रत्येक विद्यार्थी गुरूंना काहीतरी गुरुदक्षिणा द्यायची. तर अहिंसकाने गुरूंना विचारलं की बाबा माझं शिक्षण झालंय तर तुम्ही मला शिक गुरुदक्षिणा म्हणून तुम्हाला काय देऊ?
गुरु म्हणाले, त्यांच्या मनामध्ये तो पहिला दोष होता आणि ते त्यामुळे गुरु म्हणाले की मला तू हजार माणसांना मारून माणसांना मारायचं अशा प्रकारची गुरुदक्षिणा तू मला दे. अहिंसक ती गुरुदक्षिणा गुरूंच्या कहाणी ऐक ऐकून थोडा अस्वस्थ झाला, पण आता शब्द दिलाय, गुरूंना गुरुदक्षिणा देणं भाग आहे म्हणून तो व घर सोडतो, म्हणजे आश्रम सोडतो आणि जंगलामध्ये जाऊन राहतो. आता गुरुदक्षिणा पूर्ण करण्यासाठी तो जवळपास नऊशे नव्याण्णव लोकांना मारतो. नऊशे नव्याण्णव लोकांना मारताना तो एक विचार करतो की जर मी ह्या लोकांना मारलंच आहे, पण गुरूंना मी कसं सांगणार की मी हे नऊशे लोकांना मारलंय, हजार लोकांना मारलंय. त्यासाठी तो काय करतो, ज्या लोकांना तो मारायचा त्या लोकांचे एक उंगली, एक अंग, एक बोट कापून त्यांची तो माळ बनवा लागला. अशा प्रकारे त्याच्या गळ्यामध्ये ती माळ निर्माण झाली आणि त्याचं नाव पडलं अहिंसकापासून अंगुलीमाल. आता त्या अंगुलीमालाची दहशत एवढी सुरू झाली, एवढी मोठी वाढली की त्यामुळे आजूबाजूचे प्रदेशातले जे लोक होती, रयत होती, जनता होती, ते त्रस्त झाली आणि त्यांनी जाऊन राजा प्रसेनजिताला त्याची तक्रार केली. राजा प्रसेनजिताने ते ऐकलं आणि तोही आधी घाबरला होता, त्याच्या अंगुलीमालाची दहशत एवढी वाढली होती, तरी पण त्यांनी सैन्य पाठवलं आणि त्यांना मारायचं ते ठरवलं. आता ही कथा, आता ही माहिती लोकांमध्ये पसरली हळूहळू. अहिंसक जो आता अंगुलीमाल झालाय त्याच्या आईला ही माहिती झाली. शेवटी त्या आईचं हृदय ते अहिंसकाला म्हणजे अंगुलीमालाला समजवण्यासाठी जात असते आणि त्याच वेळी अंगुलीमाल म्हण मनातल्या मनात विचार करतो की मी आता मला फक्त एकच माणूस पाहिजे की ज्यांना मी मारून माझी गुरुची गुरुदक्षिणा पूर्ण करेल म्हणून. पण विचार करतो आता आईच्या आजूबाजूला कोण येत नाही, माझ्या भीतीने येत नाही, तर का नाही मी माझ्या आईला मारू म्हणून. आणि अशाने तो विचार करतो की मी आता माझ्या आईलाच मारणार म्हणून. आई इकडून जात असते आणि हे सगळं भगवान बुद्ध आपल्या इद्धिबळाने जाणतात की अहिंसक आपल्या आईला मारून खूप मोठं पाप करणार आहे, ते रोखण्यासाठी तथागत अहिंसकाकडे जायला लागतात, म्हणजे अंगुलीमालाकडे. अंगुलीमालाकडे जातात आणि ते तिथे जाऊन त्याला उपदेश करतात, जे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे स्टोरी पुढची काय ती, आणि पुन्हा अंगुलीमालाचा अहिंसक बनवतात. ह्यापर्यंत स्टोरीपर्यंत आपल्या सर्वांना माहिती आहे की अंगुलीमालाला कथा कशा गता भगवंतांनी आपल्या धम्मामध्ये प्रतिष्ठित केलं.
माझा प्रश्न मगाशी जो विचारला होता की जे अनेक उपासक उपासिका मार्गदर्शक अंगुलीमालाला दरोडेखोर म्हणतात किंवा डाकू म्हणतात, हे कितपत योग्य आहे? मी मगाशी म्हणालो की माझा पर्सनल अभ्यास सांगतो की ही जी उपाधी अंगुलीमाला दिलेली आहे ती चुकीची आहे. आता आपण प्रथमतः आपण समजून घेऊया दरोडेखोर किंवा डाकू यांची व्याख्या काय आहे. डाकू आणि जे दरोडेखोर आहेत त्यांना आपण एक प्रकारे असं म्हणू शकतो की ते लुटमार करतात, लुटमार करताना हत्या करतात आणि कधी कधी महिलांवरती अतिप्रसंग करतात. पण अहिंसकाचं किंवा अंगुलीमालाचं एकंदरीत चरित्र पाहिलं, एकंदरीत अभ्यास करताना आपण पाहतो तर अशा प्रकारचं त्याने कुठलीही घटना केलेली आपल्याला अभ्यासामध्ये दिसत नाही. त्याने ना कुठली लूटपाट केली ना कुठल्या स्त्रीवरती अतिप्रसंग केला, अशा प्रकारची दाखले आपल्याकडे कमी आहेत. तर ते दाखले घेण्यासाठी आपल्याला बरेच उदाहरणं आपल्याला शोधायला लागतील. पण अशाच वेळी अंगुलीमालाचं जर चरित्र पाहिलं तर आपण त्याने असं काही केलं नाही. त्याने फक्त गुरुची गुरु दक्षिणा पूर्ण करण्यासाठी हजार लोकांना मारण्याचा त्याने प्रण घेतला. तर माझा असा प्रश्न आहे माझा असा प्रश्न निर्माण होतो की अंगुलीमालास दरोडेखोर किंवा डाकू म्हणणं कितपत योग्य आहे? ह्या पुढे जाऊन आपण म्हणू शकतो की तथागत गौतम बुद्धांनी मैत्रीमध्ये अग्र म्हणून अंगुलीमालाला सांगितलेलं आहे की ऐंशी अष्टश्रावक आहेत, त्यापैकी अंगुलीमाल एक आहे. ते कसं आहे की जेव्हा केव्हा जेव्हा तो भिक्खू संघामध्ये प्रवेश झाला, तो पिंडपातासाठी जेव्हा नगरामध्ये गेला तेव्हा त्या लोकांनी त्याच्यावरती दगड मारली, मार मार मारला त्याला, त्याच्या डोक्यातून रक्त यायला लागलं. पण तरीही त्याच्या मनामध्ये त्यांच्याबद्दल मैत्री भावना निर्माण झाली. जेव्हा एक स्त्री, गरोदर स्त्री ही गरोदरपणाच्या आपल्या जसं शेवटच्या ह्याच्यामध्ये होती तेव्हा तिला अतिप्रसंग वेदना निर्माण झाल्या, त्यावेळी अंगुलीमालाने, जो आता अहिंसक झाला आहे, त्याने ज्या मैत्री भावना प्रकट केली, बोलली ही जे जेव्हा प्रसूती वेदना आहे त्या कमी व्हाव्या यासाठी त्याने मैत्री केली. ह्यासाठी अंगुलीमाल सुत्त हे आपल्या त्रिपिटकामध्ये सापडतं. अशा प्रकारचा हा जो अंगुलीमाल आहे त्याला भगवंतांनी ऐंशी अष्टश्रावकामध्ये त्याची गिनती केलेली आहे. तर प्रश्न पुन्हा असा निर्माण होतो, भगवंतासारखे आपल्याला गुरु हवेत का त्या अहिंसकाचे जे गुरु होते ते कसे होते? गुरु निवडतानाही गुरु कसा असावा याचं एक ज्वलंत उदाहरण म्हणून आपण ही कथा पाहू शकतो. जो एक गुरु अहिंसकाला अनाथपिंडक आपलं सॉरी अंगुलीमाल बनू शकतो आणि एक गुरु अंगुलीमालालाच अहिंसक पुन्हा बनू शकतो. तथागत गौतम बुद्धांची ही मोठी स्टोरी आहे. आपण ज्यांना आपण गुरूंचे गुरु म्हणतो त्यातलं हे एक उत्तम उदाहरण म्हणून हे गुरु आहेत ज्यांनी अहिंस जो अहिंसक झाला अहिंसक होता त्याला अंगुलीमाल बनवण्यासाठी जो एक गुरु कारणीभूत होता, वाईट मार्गावर नेण्यासाठी एक गुरु कारणीभूत होता, त्याच जागी त्याच दरोडेखोराला किंवा आपण सॉरी अंगुलीमालाला पुन्हा अहिंसक बनवण्यासाठी एक गुरुच म्हणजे तथागत गौतम बुद्ध कारणीभूत झाले. आणि ही मैत्री भावना ह्या मैत्री भावनेमध्ये जेव्हा अंगुलीमाल अग्र झाला तेव्हा त्यांनी त्या अष्टश्रावकामध्ये त्यांची नोंद केली गेलेली आहे. त्रिपिटकामध्ये आपल्याला बरेच उदाहरण भेटतात. मला वाटतं आजच्या ह्या कथेमधून अहिंसक ते अंगुलीमाल आणि अंगुलीमाल ते अहिंसक हा प्रवास आपण पाहिला आहे. ह्या प्रवासामध्ये आपण बरेच जे मगाचे प्रश्न निर्माण झाले होते ते की अंगुलीमालाला दरोडेखोर किंवा डाकू म्हणणं कितपत योग्य आहे. त्या जागी हत्यारा तुम्ही म्हणू शकता, पण दरोडेखोर किंवा डाकू म्हणणं हे माझ्यासारख्या विद्यार्थ्याला योग्य वाटत नाही. आणि ह्या अंगुलीमालाबद्दल अधिक अधिक संशोधन झालं तर अधिक आपल्याला माहिती भेटू शकते. मी आजच्या पुरतं एवढेच थांबू इथेच थांबू इच्छितो. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला तर आपण लाईक करा, कमेंट करा आणि मुख्यतः प्लीज कमेंट करा की आपल्या मनातले प्रश्न पण आम्हाला मला समजू दे, त्याच्यावरती आपण अधिक चर्चा करू शकतो. या वर्षावास काळामध्ये आपल्या सर्वांच्या प्रती मंगलमैत्री व्यक्त करतो. माझे जे मित्र आहेत जे ही शूट करतात ते माझेच मित्र माझ्याबरोबर शिकत आहेत आदित्य यादव, यांच्याबद्दलही मी मंगलमैत्री व्यक्त करतो. आपल्या सर्वांप्रती मंगल व्यक्त करतो. इथेच थांबतो. नमो बुद्धाय. जय भीम.